ज्ञानू, काकी कुठे गेल्या?
आई आत्ताच बाहेर गेली आहे. ये ना ताई, बस.
अरे.
ताई, पाणी घे.
मी तर कार्यक्रमाला आले होते. मला समजलं काकी नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे. तुला काय वाटतं, काय होईल?
ताई, मला काय वाटतं, माझ्या वडिलांनी श्रीगोंदा शहरासाठी अहोरात्र कष्ट केले. त्यांनी समाजासाठी स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं होतं. ताई, तुला माहिती आहे, माझी शाळा 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. पप्पा जर मला कधी शाळेत सोडवायला आले तर आम्हाला जाण्यासाठी 1 ते 1.5 तास लागायचा, कारण त्यांना अचानक ओळखीचे लोक किंवा काम घेऊन आलेले लोक भेटायचे आणि त्यांच्यासोबत बोलायला लागलं पप्पांना कळत पण नव्हतं की मी त्यांच्यासोबत आहे म्हणून. मग त्यांच्या अचानक लक्षात आल्यावर ते मग मला कोणाच्या तरी ओळखीच्या गाडीवर बसून देऊन मग ते त्यांच्या कामासाठी जायचे. लोकांची सेवा आणि समाजसेवा करण्यात त्यांनी स्वतःला इतकं वाहून घेतलं होतं की ते कधी कधी उशिरा, खूप उशिरा घरी यायचे. मी त्यांची खूप वाट बघत असायचे घरी. तर आमच्या घरावर खूप मोठं संकट आलं होतं. आम्हाला सगळ्या कोरोना काळात आम्हाला सगळ्यांना कोरोना झाला होता आणि त्यात अचानक माझे आजी आजोबा आणि 4 दिवसात माझे पप्पा पण गेले. आमच्या घरातली करती माणसं गेल्यामुळं आई पूर्णपणे खचून गेली होती. तिला असं वाटत तिच्या जगण्याला कुठलाच अर्थ राहिला नाही आहे. ती फक्त माझ्यासाठी आणि हर्षदसाठी तिचा जगण्याचा मार्ग शोधत होती. बाबांनी केलेल्या कामामुळे आणि समाजसेवेमुळे आज इतक्या वर्षांनी ही भारतीय जनता पार्टीने आणि बबनदादा पाचपुते यांच्या माध्यमातून विक्रमदादा पाचपुते यांनी आईला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि आईच्या जगण्याला एक उमेद दिली आणि बाबांचे स्वप्न पूर्ण करण्याची एक संधी दिली आहे. ताई, मला काय वाटतं, आम्ही जे पोरके झालो आहे, श्रीगोंद्याच्या जनतेने आमचे मायबाप बनून आम्हाला जी संधी दिली आहे त्यात आम्हाला आशीर्वादरूपी साथ द्यावी.
ज्ञानू, तुझ्या वडिलांचं जे कार्य आहे आणि स्वप्न आहे ते तर नक्कीच पूर्ण होईल आणि मी तर तुझ्यासोबत आहेच, पण मला 100% खात्री आहे की श्रीगोंद्याची जनतासुद्धा तुझ्यासोबत असणार आहे.